श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे आणि या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपण अनेक सेवा करू शकतो. आता त्यातील अशा काही सेवा आहेत की ज्या सेवेमुळं तुम्हाला लवकर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या मार्गामध्ये जी काही संकटे असतील तर ती संकटे दूर होतील. तर तुम्ही अकरा दिवसांची ही प्रभावी सेवा करू शकता. म्हणजे अकरा तारखेपासून एकवीस जुलैपर्यंत ही सेवा करा. चला तर मग जाणून घेऊया अशी कोणती आपल्याला सेवा करता येईल. काही जण दररोज नित्यसेवा करतात. या नित्यसेवेमध्ये दररोज सारामृताचं वाचन करतात, म्हणजे दररोज तीन तीन अध्याय वाचतात. परंतु तुम्हाला आता दररोज सारामृताचा एक पाठ करायचा आहे, म्हणजे एक ते एकवीस अध्याय संपूर्णपणे वाचायचे आहेत. म्हणजे तुमचे अकरा दिवस अकरा पाठ होतील. त्याच्यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे तुम्हाला दररोज स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची आरती करायची आहे. आता तशी तर आपण आरती नेहमीच करतो, परंतु अकरा दिवस ही प्रभावी सेवासुद्धा तुम्ही करू शकता. मग या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे? स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. स्वामींची पूजा अर्चा करा, नैवेद्य दाखवा. नैवेद्य नैवेद्यामध्ये तुम्ही तुम्ही जो काही घरी जेवण बनवले असेल तर ते जेवण म्हणजेच तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. फक्त सात्विक आहार घ्या आणि आरती करा. आरतीमध्ये स्वामी समर्थ महाराजांची आरती असेल, दत्तात्रय गुरूंची आरती असेल, गणपतीची आरती असेल, ह्या आरती या आरत्या करा. त्याच्यानंतर तुम्हाला तो जो नैवेद्य असेल तो नैवेद्य दहा मिनटं ठेवायचा आणि नंतर तुम्ही ग्रहण करू शकता किंवा घरातील सर्व व्यक्ती ग्रहण करू शकतात. आरती करताना घरातील सर्व व्यक्ती उपस्थित राहतील याची नक्की खात्री करा. आता पुढची सेवा आहे म्हणजे तुम्ही अकरा दिवस दररोज अकरा तारक मंत्राचं अधिष्ठान करू शकता. म्हणजे तुम्हाला दररोज तारक मंत्र हा अकरा अकरा वेळा म्हणायचा आहे. तर तारक मंत्राचे अधिष्ठान तुम्ही कसे कराल, तर तो व्हिडिओ या चॅनलमध्ये आहे, तर तुम्ही तो पहा. म्हणजेच एक पाण्यानं भरलेला ग्लास घेऊन त्याच्यावर उजवा हात ठेवा, अगरबत्ती लावा, दिवा प्रज्वलित करा आणि अकरा वेळा तारक मंत्र म्हणा. म्हणजे ही सुद्धा सेवा तुम्ही अकरा दिवस करू शकता. तसेच दररोज अकरा माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानंतरची पुढची सेवा आहे ती म्हणजे तुम्ही गुरुचरित्र ग्रंथसुद्धा वाचन करू शकता. म्हणजे यापैकी जर कोणतीही सेवा जर केली तर जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा स्वामी तुम्हाला देतील. तुम्ही या सेवा नक्की करून बघा, सेवेचा अनुभव घ्या, स्वामींवर श्रद्धा ठेवा, श्रद्धेने कोणतीही सेवा करा आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराजांना सांगा. स्वामी महाराज नक्कीच त्यातून मार्ग काढतील. कारण स्वामी नेहमी म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी आणि भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.